गुड मॉर्निंग फॅमिली, कसे आहात? ठीक आहे. आजचा दिवस खूप बॅड आहे कारण की रमाची तब्येत ठीक नाही आहे. बच्चा पार्टी सौरव झोपला आहे आणि आपण झोपला आहे, काही टेन्शन नाही आहे. ठीक आहे. आणि रमाची आज मानेचा खूप प्रॉब्लेम झाला आहे. आणि रमा, मला ऑफिसला निघायचं आहे पण रमाची एकदम हालत खराब आहे. रमा, काय झालं?
मान दुखते हो, माझी काय माहिती काय झालं तर. <laughs>
हा ना. आणि
असं वाकायला पण होत नाही, असं वेगळंच काहीतरी चेंज व्हायला लागलं. आता नाही काय झालं तर. आणि उठले पण नाही.
ठीक आहे, आज उठली पण नाही आहे, समजू शकता. आणि मला पण ऑफिसला पळायचं असतंय. ठीक आहे, पीठ मळायला घेतलंय, <laughs> पीठ मळून ठेवलंय. ओके, मग डॉक्टरकडे नाही गेली, काय नाही गेली?
नाही, तुम्ही नाही नेलं ना. तुमचं बरोबर आहे. मी एकटी तुम्हाला माहिती मी दवाखान्यात जाते का?
अरे यार सॉरी, माझी पण मिस्टेक झाली यार. तर काय करणार समजत नाही.
मी त्यांना चांगलंच माहिती आहे की झाले तुमच्यासोबत किती वर्ष राहते.
<laughs> पण हिचं एक डोक्यात ती एकटी ना कधीच दवाखान्यात जात नाहीये.
मी एकटी दवाखान्यात कधी जातच नाही.
ठीक आहे, मी असो नसो, नाही गेलो चालेल, पण ती दुखलं तरी चालेल, पण ती माझ्या विदर जाणारच नाही पुरी. ठीक आहे, आज पण उठत नव्हती, थोडंसं भडकलो सकाळ सकाळी, मला ऑफिसला जायचं आहे, असं तसं तसं.
आपण माझी मान दुखते, मी तरी काय करू, मला उठताच येईना तर वाटा नाही काहीच व्हायना.
हालत खराब आहे रमाची,
सगळी मान अशी जाम दुखायला लागली माझी सगळं.
खूपच हालत खराब आहे. तर हे माझ्यासाठी पीठ बनवलेलं आहे, सगळं बॉडी वगैरे.
सगळी बॉडी पेन करायला लागली.
तो आज डॉक्टरकडे जा करायचं.
आज संडेचा दवाखाना ठेवलात का कोणी?
ओके, प्रायव्हेट दवाखाने असतात ना.
आपण सरकारी दवाखान्यामध्ये जातो का?
अरे मग
कोणत्या कोणत्या डॉक्टर सरकारी दवाखान्यात तरी उघडे असतात, पण प्रायव्हेट बंद असतात.
तुम्ही सांगा यार ह्या रमाला, तिला मला मी नसेल तर तिनं जायला पाहिजे का नाही? हे रमाला काय समजत नाही, काय नाही. ठीक आहे.
असं कसं समजत नाही?
अरे
झाले आता 10-12 वर्ष राहत असेल मी त्याच्यासोबत, 10-15 वर्ष राहत असेल सोबत. तुम्हाला चांगलंच माहिती की मी दवाखान्यात जात नाही तुमच्याशिवाय. मुद्दामून यांनी नेलं नाही मला दवाखान्यात.
बरं,
त्याला काल परवापासून माहिती की हिची मान दुखते बरं.
बघ यूट्यूब फॅमिली, मला सांगा, मी ऑफिसने येतो, मी पण थकलेलो असतो, ठीक आहे, पण आता तिचं पण बराबर आहे, मी ती मला घेतल्याशिवाय दवाखान्यात जात नाही आहे. ठीक आहे, तर आज तुम्हाला सांगतो पाऊस वगैरे नाही आहे, जरा तुम्ही बाहेरचं ऊन दाखवतो तर तुम्हाला. ठीक आहे, वाव, आज थोडंसं वातावरण थोडं चांगलं आहे. ठीक आहे, पाऊस पाणी नाही आहे, झकास वातावरण आहे आज. ठीक आहे, तर रमाला सांगितलं आज दवाखान्यात जा, काही करून बघू काय करते ती, है ना.
बरं.
बाय बाय करते.
<laughs>
ओके, चल भेटूया उद्या. Thank you.